ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्युर्मामृतं गमय. आइए, दोनों हाथ ऊपर उठाएंगे, दोनों हाथों का घर्षण करेंगे और हमारे बंद आंखों पे रखते हुए धीरे से आंखों को खोलेंगे. और रोज की तरह आज भी हम योग सत्र को प्रारंभ करेंगे सूक्ष्म व्यायाम से. आज है अक्षय तृतीया और आज बसव जयंती आज हम साजरी करेंगे. उनके साथ आज की योग साधना होगी हमारी, उनके विचारों के साथ, उनके जयंती के साथ आज की योग साधना होगी. तो हाथों के सूक्ष्म व्यायाम कुछ टाइम के लिए, फिर सारी तैयारी हो जाएगी, तब हम पूजा करेंगे. सूर्य क्रांति जगत ज्योति महात्मा बसवेश्वर महाराज, इनकी जयंती है आज. आप सबको पता है उनके कार्य जो हर समाज को एक साथ लेते हुए उन्होंने जो सारे जंगम संस्था या अनुवासन संस्था. तर करायचे सूक्ष्म व्यायाम. श्वास घेत सोडत, घेत सोडत. या हाताच्या कोपऱ्यांचे व्यायाम करूया. ह्या सगळ्या महापुरुषाची आपल्याला चरित्र किंवा त्यांचा इतिहास जाणण्यासाठी आधी आपली जी चंचल वृत्ती आहे ती आपल्याला कमी करावी लागते किंवा त्याचा विरोध करावा लागतो. योगस्थ चित्तवृत्ती निरोधः, तेव्हा आपण तथादृष्ट स्वरूपी अवस्थान होतो. आपल्या आधी शरीराच्या व्याधी मिटल्या पाहिजे. तसंच आपलं जे मन चंचल आहे त्या चंचल मनाला एकाग्रत केलं पाहिजे. जे इंद्रिय ते इंद्रियाला एकत्र केलं पाहिजे, तेव्हा आपण आपल्या मनाची शुद्धी होते, शरीर निरोगी होतं, इंद्रिय एकत्र टिकतात आणि आपली बुद्धी शार्प होते. आणि तेव्हा यांचं जेव्हा आपण जयंती साजरी करतो तर का करतो, कशासाठी करतो, याचा आपल्याला आपल्या रगारगामध्ये, आपल्या नसानसामध्ये उतरवलं जातं. अंतर्मनामध्ये त्यांची कार्य उतरवणे म्हणजे जयंती. माणूस हा स्वतःसाठी जगतो, हातवरी श्वास घेत साईडला डावीकडे आणि उजवीकडे करा. स्वतःसाठी जगतो आणि मरतो तो कायमचा मरतो. स्वतःसाठी जो जगतो या पाठीमागे श्वास घेत मागे, श्वास घेत पुढे. जो माणूस स्वतःसाठी जगतो आणि मरतो तो कायमचा मरतो, आणि जो समाजासाठी जगतो मरूनही कायमचा जगतो. म्हणजेच आपले बसवेश्वर महाराज ते आज मेलेले जरी असले किंवा त्यांनी नसले तरी त्यांचं कार्य सतत आपल्या सोबत आहे, त्यांची प्रेरणा सतत आपल्या सोबत आहेत, म्हणजे त्यांनी जिवंत आहे. श्वास घेत पुढच्या साईडने. उजवीकडे डावीकडे. गोल फिरूया मानेला. या हाताची करून घ्या सूक्ष्म.
करा सूक्ष्म व्यायाम. आपला प्रमाद, आपला आळस काय या आता आपण उठून उभा टाकूया. ताडासन करायचं. असंच दिवा लावा ताई, असंच दिवा लावा. श्वास घेत वरच्या दिशेला डाऊन. योग केल्याने काय होतं, ताडासन केल्याने काय होतं, आपला जो आळस आहे, जो प्रमाद आहे तो निघून जातो. वापस परत श्वास घेत वापस, श्वास घेत आकाशाकडे वापस. या वृक्षासन. वृक्षासन एकाग्रता वाढवण्यासाठी. एकाग्रता जेव्हा वाढेल तेव्हाच आपल्याला बसवेश्वर अण्णा किंवा बसवेश्वर महाराज यांनी आपल्याला काय संदेश दिलेला आहे किंवा काय सांगितलेलं आहे याचा आपल्या आपल्या हृदयापर्यंत, अंतःकरणापर्यंत पोहोचवणार आहे. एकाग्रता वाढवायची आहे सुरुवातीला. वापस दुसऱ्या पायाने वापस या. गरुडासन करूया.
दुसऱ्या पायाला चांगली पीठ द्या. या वापस पक्षी आसन. या आज आपल्याला बसवेश्वर महाराजांच्या विचारासोबत उच्च आकाशात उंच भरारी घ्यायचं आहे आणि जे काही रूढी परंपरा, जे अंधविश्वास, जे जाती धर्मावर जे आपण अडकून बसलेले आहोत, तिथून निघालेले आहोत, त्यांच्या विचारासोबत आकाशात उंच भरारी घेत आहोत अशी भावना करत वापस दुसऱ्या पायाने वापस. चला जागेवरती वॉकिंग करूया. आपलं भस्त्रिका प्राणायाम झालं की मग आपण पूजन करून घ्यायचं. जागेवरती चला, वॉर्म करा शरीराला थोडंसं.
VM Style.
Basaveshwara कीर्तीची कीर्तीची कीर्तीची, बसवेश्वर कीर्तीची वीज कडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली. बसवेश्वर कीर्तीची कीर्तीची कीर्तीची, बसवेश्वर कीर्तीची वीज कडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली. जाणला तयाने हो गरिबांचा आत्मा, तारणारा विश्वाला बसवेश्वर महात्मा. जाणला तयाने हो गरिबांचा आत्मा, तारणारा विश्वाला बसवेश्वर महात्मा. अन्यायाशी झुंजणारी झुंजणारी लढणारी भिडणारी.
VM Style.
Basaveshwar कीर्तीची कीर्तीची कीर्तीची, बसवेश्वर कीर्तीची वीज कडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली. बसवेश्वर कीर्तीची कीर्तीची कीर्तीची, बसवेश्वर कीर्तीची वीज कडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली. जाणला तयाने हो गरिबांचा आत्मा, तारणारा विश्वाला बसवेश्वर महात्मा. जाणला तयाने हो गरिबांचा आत्मा, तारणारा विश्वाला बसवेश्वर महात्मा. अन्यायाशी झुंजणारी झुंजणारी, लढणारी भिडणारी, अन्यायाशी झुंजणारी लाट धडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली. केला विषम तेवर तत्वाने वार, घेऊन हातात न्यायाची तलवार. केला विषम तेवर तत्वाने वार, घेऊन हातात न्यायाची तलवार. सनातनी वैऱ्याची वैऱ्याची वैऱ्याची, सनातनी वैऱ्याची डोकी भडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली.
क्रांतीसूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त समाजभूषण गायक सूरमणी रविराज उर्फ सोमनाथ किटिले, शूर आनंद पाळ यांच्या आवाजामधील सुमधुर रचना.
VM Style.
त्या अविचारी धर्माला लावताच आग, आणि रवी राजा रे नव्या युगाचा. न्यायाशी झुंजणारी लाट धडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली. केला विषम तेवर तत्वाने वार, घेऊन हातात न्यायाची तलवार. केला विषम तळवार तत्वाने वार, देऊनी हातात न्यायाची तलवार. सनातनी वैर्याची वैर्याची वैर्याची, सनातनी वैर्याची डोकी भडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली.
क्रांतीसूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त समाजभूषण गायक सूरमणी रविराज उर्फ सोमनाथ किदिले, शूर अनंतपाळ यांच्या आवाजामधील सुमधुर रचना.
VM Style.
त्या अविचारी धर्माला लावताच आग, आणि रवी राजा रे नव्या युगात आग. त्या अविचारी धर्माला लावताच आग, आणि रवी राजा रे नव्या युगात आग. वचनात समतेच्या समतेच्या समतेच्या, वचनात समतेच्या दुनिया धडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली. बसवेश्वर कीर्तीची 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 वीज कडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली. तलवार सनातनी वैर्याची वैर्याची वैर्याची, सनातनी वैर्याची डोकी भडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली.
क्रांतीसूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त समाजभूषण गायक सूरमणी रविराज उर्फ सोमनाथ किदिले, शूर अनंतपाळ यांच्या आवाजामधील सुमधुर रचना.
VM Style.
त्या अविचारी धर्माला लावताच आग, आणि रवी राजा रे नव्या युगात आग. त्या अविचारी धर्माला लावताच आग, आणि रवी राजा रे नव्या युगात आग. वचनात समतेच्या समतेच्या समतेच्या, वचनात समतेच्या दुनिया धडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली.
बसवेश्वर कीर्तीची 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 वीज कडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली, लिंगायत धर्माची ध्वजा फडकली.
सूर्यक्रांती जगत ज्योती बसवेश्वर महाराज की, बसवेश्वर महाराज की, भारत माता की. करो योग, करो योग, भारत माता की, भारत माता की. या बसून घेऊया. रोजच्याप्रमाणे भस्त्रिका प्राणायाम खूप आवश्यक आहे, कारण आपलं जे चंचल मन असतं त्याला एकाग्रत करण्यासाठी, आपली चित्ताची वृत्ती आहे त्याला निरोध करण्यासाठी आपण आज भस्त्रिका प्राणायाम करणार आहोत. सगळेजण सरळ बसा आणि आपल्या आपल्या सामर्थ्यानुसार ज्यांना हृदयांचा त्रास असेल, बीपीचा त्रास असेल त्यांनी काही वेळ विश्राम करा, नंतर भस्त्रिका प्राणायाम करा. आणि जे पूर्णतः निरोगी आहेत, तरुण आहेत किंवा त्यांचं मन जास्त चंचल आहे अशांसाठी आपण लगेचच भस्त्रिका प्राणायाम करतो. श्वास घेणे आणि सोडणे. करा. जे काही निगेटिव्ह आपल्यामध्ये विचारश्रेणी आहे त्याला बाहेर टाकत चला आणि पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह विचार आपल्यामध्ये घेत चला. काही वेळासाठी शांत व्हायचं आहे.
काही वेळासाठी पूर्णतः शांत व्हायचं आहे, बाहेरून आणि आतून. योगस्थ चित्तवृत्ती निरोधः तथा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम. जेव्हा आपल्या या चित्तवृत्तीचा किंवा आपल्या मनामध्ये जे असंख्य विचार असतो त्याचा निरोध होतो, तेव्हा जेव्हा आपले लहान वयामध्ये 8 वर्षामध्येच जे आपले बसवेश्वर महाराज त्यांना असे मोठे मोठे प्रश्न पडत होते ते जे की कुणाकडेच नव्हते, पण त्यांनी आपल्या अंतर्मनामध्ये जाणून जी क्रांती केलेली आहे ते प्रश्न आपणही स्वतःला विचारू शकतो. जसं की जिवंत सापाला मारणे आणि दगडी सापाला दूध पाजवणे, किंवा चांभार हा जोडे शिवतो त्यांच्या हाताने, तो जोडे आपण पायात घालू शकतो पण त्या चांभारांना आपण शिवू शकत नाही. अशी जी प्रश्न आपल्या बसवेश्वर महाराजाला पडत होते. किंवा अनेक देवाची पूजा करायची, एक देव पूजला तरी चालला असता, हे असे प्रश्न बसवेश्वर महाराजाला पडायचे. जे की स्त्रियांवर स्त्रिया पूजा करू शकत नाही किंवा वेद वाचू शकत नाही किंवा मुंज किंवा जे काही विधी संस्कार असतात ते करू शकत नाही आणि आपण करू शकतो. पुरुष आणि स्त्री जे लिंगभेद त्यांचाही त्यांनी विचार करून जे वचन लेखित त्यांनी केलेलं आहे ते आपण स्वतःला विचारू शकतो. कधी विचारू शकतो? जेव्हा आपण या संसारिक किंवा आपण या मोह मायामध्ये जे अडकलेले आहोत, जे संसारामध्ये अडकलेले आहोत, आपली जी अंतरात्मा आपल्या शरीरामध्ये आहे, आपण जे देव देवाऱ्यात नाही, देव आहे देहालय, हे जे बसवेश्वर महाराजांनी जाणलेलं आहे ते सुद्धा आपणही जाणू शकतो. पण त्यासाठी आपली ही जी चंचल वृत्ती आहे त्याचा निरोध केला पाहिजे आणि आपल्या स्वरूपामध्ये आपण स्थिर झालं पाहिजे, तेव्हा ते आपल्यालाही होणार आहे.